तर मी इथे आज तोंडी लावण्यासाठी वांग्याचे दोन कुरकुरीत आणि टेस्टी पदार्थ बनवणार आहे. एकदम झटपट बनतात आणि एकदम टेस्टी आहे. वरण भाताबरोबर किंवा खिचडी भाताबरोबर किंवा आपल्याला भाजी जर कुठली आवडत नसेल तर त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी हा पदार्थ एक नंबर आहे. तर आपण इथे घेतलेली आहेत वांगी, मध्यम आकाराची वांगी घ्यायची आहेत. ह्यापेक्षा मोठ्या आकाराची ही वांगी बाजारात मिळतात, तुम्ही ती सुद्धा घेऊ शकता. तर वांग्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे लांबट आकारामध्ये, जरा असं मध्यम जाडसरच आपल्याला करायचे आहेत, फार पातळ काप नाही करायचे. आणि ह्या कापला आपल्याला दोन्हीही बाजूनी चिरा द्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला जेव्हा त्याला मसाला लावला की तो व्यवस्थित त्याला बसेल आणि चवही छान उतरेल. तर या या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर सगळ्या वांग्याच्या कापला आपल्याला याच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे, चिरा द्यायचे आहेत. तर सगळे वांग्याचे काप मी याच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत आणि काही वांग्याचे गोल कट करून घेतलेले आहेत. आता पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून आपल्याला दहा पंधरा मिनिटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे वांगी जास्त काळीही पडत नाही आणि मऊसुद्धा पडत नाही. तर मीठ घालून ठेवलेलं आहे मी यामध्ये. आणि आता आपल्याला वांग्यांना लावण्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर एका प्लेटमध्ये आपल्याला घ्यायचा आहे लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचे धनपूड, पाव चमचा जिरेपूड आणि चाट मसाला घालून घ्यायचा आहे थोडासा. चाट मसाला जर नसेल तर इथे तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकता. चवीनुसार घातलेलं आहे मीठ आणि मिक्स करून ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. म्हणजे ही पेस्ट आपल्याला आपण जे वांग्याचे काप बनवलेत ना त्याला लावून घ्यायची आहे. तर थोडंसं पाणी घालून फार घट्ट किंवा फार पातळ अशी पेस्ट नाही बनवायची, आपल्याला वांग्याला लावता येईल या पद्धतीने पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पेस्ट आपली झालेली आहे इथे तयार. आणि हे जे वांग्याचे काप आपण तयार केलेत ना त्याला सगळ्या बाजूनी म्हणजे दोन्हीही बाजूनी व्यवस्थित चोळून चोळून ही जो मसाला केला आपण पेस्ट ते लावून घ्यायची आहे. तर हे पहा या पद्धतीने व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे वांग्याची टेस्ट आणि जी चव आहे ना ती अगदी मस्त येईल. तर तयार केलेला सगळा मसाला वांग्याच्या सगळ्या कापला आपण व्यवस्थित लावून घेतलेला आहे आणि आपले हे मसाला लावून काप तयार झालेले आहेत. तर एका छोट्या डिशमध्ये थोडासा रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे, त्यात घालायचे चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला कोटिंग तयार करायचं आहे या वांग्याच्या कापसाठी. आणि एका बाउलमध्ये एका वाटीमध्ये दोन चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचे आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी धना पावडर आणि चिमूटभर हळद घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला मीडियम घट्टसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे, फार पातळ बनवायचं नाही आणि व्यवस्थित असं घोटून घोटून घ्यायचं आहे, गुठळ्या अजिबात ठेवायचे नाही यामध्ये. आणि यामध्ये मी जे वांग्याचे काप घेतलेले आहेत त्यालाही थोडंसं लाल तिखट आणि मीठ लावून ठेवलेलं आहे, म्हणजे वांग्यांना चव छान येईल. तर व्यवस्थित असं मिक्स करून ठेवलेलं आहे. आता तवा तापायला ठेवलेला आहे, त्यावरती आपल्याला सगळीकडनं घालून घ्यायचं आहे तेल आणि सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि या तव्यावरती आपल्याला हे जे काप केलेले आहेत ना वांग्याचे आपण ते या रव्यामध्ये घोळून घ्यायचे आहेत, कोट करून घ्यायचे आहेत. जसे आपण मासे कोट करून घेतो ना तसंच अगदी सेम आपल्याला हे वांग्याचे कापसुद्धा या रव्यामध्ये कोट करून घ्यायचे आहेत, घोळून घ्यायचे आहेत आणि तव्यावरती घालून घ्यायचे आहेत. आणि छान हलकेसे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला दोन्ही बाजूनी शॅलो फ्राय करायचे आहेत. तळताना थोडंसं तेल वरतून आपल्याला घालायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे काप छान शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने सगळे हे वांग्याचे काप रव्यामध्ये घोळून घेतलेले आहेत. गॅस केलेला आहे मीडियम आणि आता आपल्याला एका साईडने पलटून घ्यायचे आहेत. सुरुवातीला अगदी मस्त हे चवीला लागतात, छान चटपटीत लागतात. तर आता यावरतून थोडंसं आपल्याला घालायचं आहे तेल, म्हणजे दुसऱ्याही बाजूने ते व्यवस्थित शॅलो फ्राय होतील. तर साईडला मी कढई पण तापायला ठेवलेली आहे आणि त्यात घातलेलं आहे थोडंसं तेल. आता आपण याचे भजी करून घेणार आहोत. तर हे बॅटर बनवून घेतलेलं आहे आणि जे वांग्याचे गोल गोल काप केलेले होते ते आपल्याला या बॅटरमध्ये डीप करून घ्यायचे आहेत. आणि आपण बटाट्याचे किंवा घोसाळ्याचे जसे भजी बनवतो ना, सेम अगदी तसेच आपल्याला हे भजी बनवून घ्यायचे आहेत वांग्याचे. आणि हे वांग्याचे भजीसुद्धा घोसाळ्याच्या भजीसारखे चवदार आणि टेस्टी लागतात आणि मस्त कुरकुरीतसुद्धा होतात. त्याचबरोबर मी हे तव्यातले जे काप आहे ते सुद्धा उलटपलट करत आहे, म्हणजे एका साईडने आपल्याला करपून द्यायचे नाही आहेत, एकसारखे आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे हेही भजी आपले मस्त तळले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. जसे बटाट्याचे किंवा घोसाळ्याचे होतात ना, अगदी सेम तसेच हे भजी होतात. तर हे भजी छान असे तळून झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत आणि रंगही बदललेला आहे. आणि आपण हे भजी काढून घेऊया आणि दुसरे भजी याच पद्धतीने आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपले हे जे काप आहे तेही आपल्याला अधनमधनं बघायचे आहेत, म्हणजे ते करपले नाही पाहिजे. आणि आपले हे भजी आपल्याला पाहिजे आहे. अगदी मस्त तयार होतात बरं का, झटपट तयार होतात आणि चवीला खूप सुंदर लागतात. तुमची कुठली नावडती भाजी असेल, ज्यावेळेस तुम्हाला ती भाजी आवडत नसेल किंवा तुम्ही वरण भात केला असेल, मसाले भात, फोडणीचा भात, कुठलाही म्हणजे काही जेव्हा तुम्ही बनवलं असेल तेव्हा तुम्हाला तोंडी लावायला जर काही हवं असेल ना, तर हे वांग्याचे काप भजी अगदी मस्त आहेत आणि मस्त तयार होतात आणि चवीलाही खूप सुंदर लागतात. तर भजीसुद्धा आपले इथे तयार झालेले आहेत आणि हे वांग्याचे कापसुद्धा आपले छान असे तयार झालेले आहेत.
तर हे तयार झालेले वांग्याचे मसाला काप इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि तोंडी लावण्यासाठी हे वांग्याचे दोन छान चटपटीत आणि कुरकुरीत पदार्थ आपले इथे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा तोंडी लावण्यासाठी वांग्याचे हे अगदी मस्त टेस्टी आणि कुरकुरीत पदार्थ नक्की बनवून पहा. व्हिडिओ जर आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच पुढच्या छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.